राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अखेर मेघराज बरसले. कृषी विकासासाठी मोठी गुंतवणूक, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली. दहशतवाद हा जागतिक धोका, पंतप्रधान नरेंद्र मोदी. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती अशक्यच, मुख्यमंत्र्यांचा धाडसी निर्णय. आजपासून विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. आषाढी महोत्सव 24 ते 27 जुलै दरम्यान, आमदार हेमंत पाटील. आता बातमीपत्र विस्ताराने. बऱ्याच दिवसांनी विश्रांती घेतल्यानंतर काल रात्री पावसाचा थोडासा शिडकाव झाला. 2 ते 5 मिनिट का होईना पाऊस पडला. शहरासह जिल्ह्याच्या विविध भागामध्ये पाऊस सुरू झाल्याच्या बातम्या आल्या व सुरकुतलेल्या चेहऱ्यांना एकदम चकाकी आली. पावसाळ्याच्या सुरुवातीला 2-3 दिवस थोडासा पाऊस झाला. सर्वत्र आनंदाच्या वातावरणाला भरते आले होते. शेतकरी बांधवांनी लागोलाग पेरणीची तयारी केली व पेरणीही केली. नांदेड जिल्ह्यात 100 लाख टन बियाणे विकले गेले. सर्वत्र पेरण्या होऊन शेतातून बारीक बारीक बीजांकुरेही फुटू लागली आणि नेमके याच वेळी पावसाने दडी मारली. दिवसामागून दिवस जाऊ लागले. शेतकरी असो वा व्यापारी, वृद्ध असो वा तरुण, स्त्री असो वा पुरुष, जनता असो वा सरकार, सर्वत्र घबराटीचे वातावरण पसरण्यास सुरुवात झाली. दुबार पेरणीचे संकट आव वाचून समोर उभे राहिले. आशाची जागा निराशेने घेतली. सर्वत्र सर्वत्र चिंतेचे वातावरण तयार झाले. नजरा आकाशाकडे जाऊ लागल्या. ढग तर काही येईना चालले. मनामध्ये निराशेचे वातावरण दाटून येऊ लागले. पावसाची गरज मिनिटा मिनिटा, सेकंदा सेकंदाला वाढू लागली. 3 दिवसामध्ये महिन्याची सरासरी ओलांडणाऱ्या पावसाने पुढील 25 दिवस फिरकूनही पाहिले नाही. सरकारनेही कृत्रिम पाऊस पाडण्याची तयारी करून टाकली. आता पुन्हा दुबार पेरणी कशी करायची याची विवंचना शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. अशा सर्व वातावरणामध्ये काल संध्याकाळी प्रचंड उष्मा जाणवायला लागला. हळूहळू वातावरण निर्मिती झाली आणि नांदेड शहरात रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान पाऊस बरसला. अगदी तुरळक 5 ते 10 मिनिटांसाठी पाऊस होता, परंतु त्याच्याने पुन्हा एकदा आशा जागवल्या गेल्या. मने प्रफुल्लित झाली. नांदेडमधील आषाढी महोत्सवाचे व पावसाचे समीकरण टिकून राहिले. हा पाऊस असाच बरसू दे अशीही प्रार्थना वाढायला लागल्या.
कृषी विकास दर 2 अंकी झाल्याशिवाय शेती आणि शेतकऱ्याला आर्थिक स्थैर्य मिळणार नाही. गरज ओळखून येत्या काळात देशाच्या कृषी क्षेत्राला गतिमान विकासासाठी केंद्र सरकारकडून मोठी गुंतवणूक केली जाईल, असे प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी केले आहे. तसेच हवामान बदलाच्या सततच्या समस्येवर मात करण्यासाठी प्रस्तावित व्यापक आणि प्रभावी पीक विमा योजनाही लवकरच जाहीर केली जाईल, असे संकेतही त्यांनी यावेळी दिले. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्डच्या स्थापनेला 33 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त कृषी समस्यावरील उपाय आणि उत्पन्नवाढीसाठी परिसंवाद रविवारी आयोजित केला होता. परिसंवादाचे उद्घाटन केंद्रीय अर्थमंत्री जेटली यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी नाबार्डचे अध्यक्ष हर्षकुमार भानवाला, केंद्रीय वित्तीय सेवा विभागाचे अतिरिक्त सचिव स्नेहलता श्रीवास्तव, रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर HR Khan आदी मान्यवर उपस्थित होते. जेटली म्हणाले की देशातील सुमारे 52% अधिक लोकसंख्या कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. त्यातही 85% शेतकरी हे अल्प आणि अत्यल्प भूधारक आहे. तरीही गेल्या काही वर्षात सातत्याने देशांतर्गत कृषी विकास दर 4% पुढे गेलेला नाही. ही चिंतेची बाब आहे. कृषी विकास दर 2 आकड्यापर्यंत पोहोचविण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. त्यासाठी मोठ्या गुंतवणुकीची आवश्यकता आहे. ही गरज ओळखून सरकार देशाच्या सकल उत्पन्नासाठी मोठा हिस्सा कृषी क्षेत्राकडे वळवण्याच्या विचाराधीन आहे. आगामी काळात देशाचा विकास दर हा 8 ते 9% राहील. त्यामुळे कृषीमध्ये मोठी गुंतवणूक शक्य असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. केंद्र सरकारने गेल्या काळात काही सामाजिक योजनांची घोषणा केली आहे. तसेच नुकतीच पंतप्रधान सिंचन योजनाही जाहीर केली आहे. या माध्यमातून देशातील शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 53,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. या योजनाचे सकारात्मक दुष्परिणाम येत्या 2 ते 3 वर्षात दिसून येतील, असे जेटली म्हणाले. किर्गिस्तान व भारत यांच्यात 4 करार झाल्याची घोषणा करण्यात आली असून त्यातील एका कराराअंतर्गत दोन्ही देशातील संरक्षण सहकार्य बळकट करण्याचा तसेच संयुक्त लष्करी सराव करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. खंजर 2015 असे या सरावाचे नाव असेल. दहशतवाद व मूलतत्ववाद हे कोणत्याही सीमा नसणारे धोके आहेत, असा इशारा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किर्गिस्तानात बोलताना दिला. जगाच्या या भागामध्ये अत्यंत आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली असताना उभय देशांना शांततापूर्ण व सुरक्षित शेजारांची इच्छा आहे. या पार्श्वभूमीवर दहशतवादाचा बिमोड करण्याचे काम दोन्ही देशाच्या हिताचे आहे, असे पंतप्रधान मोदी यांनी किर्गिस्तानचे अध्यक्ष अल्माझबेक आत्माबायेव यांच्याबरोबर झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितले. या 5 देशांच्या दौऱ्यांचा उल्लेख करून पंतप्रधान मोदी म्हणाले की या दौऱ्यामुळे मध्य आशियाई नवे बंध निर्माण झाले आहेत. किर्गिजशी त्यात अधिक आपलेपणाचे संबंध आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमुक्तीची विरोधकांची मागणी फेटाळून लावून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकप्रिय घोषणांचे नेहमीचे मार्ग टाळून धाडसी पाऊल टाकले आहे. शेतकऱ्यांना यापूर्वी कर्जमुक्त करून त्यांच्या आत्महत्या थांबवल्या नाहीत, ते पुन्हा कर्जबाजारी झाले. त्यामुळे कर्जमुक्तीचा काहीच फायदा होत नाही. त्याऐवजी शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर समर्थपणे उभे करण्यासाठी राज्य सरकार पावले टाकत असल्याचे सांगून फडणवीस यांनी संपूर्ण कर्जमुक्ती अशक्य असल्याचे स्पष्ट केले आहे. तर शेतकऱ्यांचा कर्जमुक्तीचा निर्णय जाहीर होईपर्यंत विधिमंडळाचे कामकाज चालू देणार नसल्याचे विरोधी पक्षांनी जाहीर केले आहे. सार्वजनिक उत्सवांवरील निर्बंधाबाबतही न्यायालयाच्या आदेशाचे व नियमांचे पालन केले जाईल, पण अनेक वर्षाची परंपरा असलेले उत्सव बंद करता येणार नाहीत, असे परखड मतप्रदर्शनही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केले. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची मागणी मान्य न केल्यास विधिमंडळ अधिवेशनाचे कामकाज रोखण्याचे विधानसभेतील विरोधी पक्षनेते रामकृष्ण विखे पाटील आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता धनंजय मुंडे यांनी रविवारी जाहीर केले. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कर्जमुक्तीसह अन्य मागण्यासाठी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली असताना राज्याच्या तिजोरीवर पडणारा मोठा ताण आणि सरकारवरील कर्जाचा डोंगर पाहता ते शक्य नाही. त्यामुळे विधिमंडळ अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी कर्जमुक्तीची शक्यता नसल्याचा निर्णय जाहीर केला आहे. याआधी हा प्रयोग सरकारने 2008 मध्ये करून पाहिला आहे. त्यावेळी बँकांचा फायदा झाला, पण कर्जमुक्ती करूनही शेतकरी पुन्हा कर्जबाजारी झाले आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे सत्र थांबलेले नाही. कर्जमुक्ती करण्यासाठी खर्च केलेल्या निधीपैकी 25% रक्कम जरी ठिबक सिंचन, पाणीसाठा उपलब्ध करून देणे, शेडनेट आदी शेती क्षेत्रासाठी गुंतवली असती तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा निघू शकला असता, असे फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जाचे 5 वर्षासाठी पुनर्गठन केल्याने त्यांना आता पुन्हा कर्ज घेता येणार आहे. पुढील 4 वर्षासाठीची राज्य सरकार 6% व्याजाचा भार उचलणार असल्याने शेतकऱ्यांना केवळ 6% व्याजाने कर्जाची परतफेड करावी लागेल, अशी माहिती त्यांनी दिली. सार्वजनिक उत्सवांसाठी रस्त्यावर उभारल्या जाणाऱ्या मंडपावर आणि ध्वनी प्रदूषणावर उच्च न्यायालयाने निर्बंध घातले आहेत. नागरिकांना त्रास न होता व नियमांचे पालन करून उत्सव साजरा करण्यासाठी मुंबई महापालिका कायद्यात काही सुधारणा करणे आवश्यक आहे का, याची तपासणी करण्याच्या सूचना मुंबई महापालिका आयुक्तांना देण्यात आल्या आहेत. काही सुधारणा करण्यासाठी आयुक्तांनी शिफारस केल्यास ती केली जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. विरोधकांच्या सर्व प्रश्नांचे आणि मुद्द्यांचे निराकरण करण्याची सत्तारूढ पक्षाची तयारी आहे. जनतेच्या प्रश्नांना न्याय द्यायचा असेल तर सभागृहाचे कामकाज बंद पाडण्यापेक्षा विरोधी पक्षांनी चर्चेत भाग घ्यावा, असे आवाहनही मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना केले आहे. अमेरिका दौऱ्यावर जात असताना प्रधान सचिव प्रवीण परदेशी यांचा व्हिसा राहिल्याने काही काळ विमानास उशीर झाला असा आरोप होत आहे. या प्रकरणी केंद्रीय विमान वाहतूक विभागाबरोबर राज्य सरकारचीही चौकशी सुरू असून मी विमानाच्या उड्डाणास विलंब केल्याचा आरोपात तथ्य नसल्याचे फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. पुढील काही दिवस पाऊस न पडल्यास ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याची चाचपणी केली जाणार आहे. राज्यात 67% पेरण्या झाल्या असून पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पुढील काही दिवसात पाऊस न झाल्यास दुबार पेरण्या कराव्या लागतील. त्यासाठी बियाणांसह सर्व आवश्यक सामग्री पुरविण्याचा आराखडाही तयार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. कर्ज पुनर्गठन न करता शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी राज्य सरकारकडे करत विरोधकांनी चहा पाण्याच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला आहे. आजपासून विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. शेतकरी आत्महत्याबाबत सरकार असंवेदनशीलपणे असल्याचा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेता रामकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. सरकारमध्ये सामील असलेल्या दोन्ही पक्षातच संवाद नसल्याची टीका त्यांनी शिवसेना भाजपवर केली. विनोद तावडे, पंकजा मुंडे व बबनराव लोणीकर या मंत्र्यावरील गैरव्यवहाराचे आरोप, काही ज्येष्ठ मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडील गृह खात्याच्या कारभाराबद्दल व्यक्त केलेली नाराजी, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी असे एकाहून एक स्फोटक विषय विरोधकांजवळ असले तरी विरोधी पक्षात बसण्याची व सरकार प्रहार करण्याची मानसिकता अजूनही काँग्रेस व राष्ट्रवादीमध्ये रुजलेली नसल्याने या संधीचा लाभ विरोधक कसे उठवितात हे पावसाळी अधिवेशनात दिसून येणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून सन 2007 पासून आजतागायत नांदेड शहर आणि जिल्ह्यातील रसिकांची सांस्कृतिक भूक भागविणाऱ्या यावर्षीचा आषाढी महोत्सव 24 ते 27 जुलै दरम्यानच्या कालावधीत घेतला जाणार असल्याची माहिती महोत्सवाचे संयोजक आमदार हेमंत पाटील यांनी पत्रकारांना दिली. आषाढी महोत्सवाच्या अनुषंगाने आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना महोत्सवाचे संयोजक आमदार हेमंत पाटील पुढे म्हणाले की, नांदेडकरांनी दिलेल्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे आषाढी महोत्सव एका उंचीवर जाऊन पोहोचला आहे. नांदेड शहर आणि जिल्ह्यातील रसिकांची सांस्कृतिक भूक भागविणाऱ्या या महोत्सवाची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात. दिग्गज कलावंताच्या सादरीकरणाने आजवरचे सर्व आषाढी महोत्सव प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. मागील 8 वर्षात आषाढी महोत्सवानिमित्त कैलासवासी जगदीश खेबुडकर, शाहीर विठ्ठल उमप, अरुण दाते, हृदयनाथ मंगेशकर, अजित कडकडे, श्रीधर फडके, रवींद्र साठे, उत्तरा केळकर, मंगला खांडिलकर, उपेंद्र भट, चारुदत्त आफळे, श्रीमती गोदावरीबाई मुंडे, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, नंदेश उमप, वैशाली माडे, प्रवीण दवणे आदी कलावंतांना नंदीग्राम नगरीत त्यांच्या कलेच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आहे. तसेच साहित्यिक पठाण, शायर बशीर नवाज, चित्रपट अभिनेते मोहन जोशी, मिलिंद गुनाजी आदी मान्यवरांनी देखील या महोत्सवाला हजेरी लावली आहे. यंदाचं हे आषाढी महोत्सव 90 वर्ष यावर्षी 24 ते 27 जुलै दरम्यान आषाढी महोत्सव कैलासवासी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात होणार आहे. यावर्षी त्याच जोमाने आषाढी महोत्सव साजरा होणार आहे. त्यात सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांचा 24 रोजी स्वरसंध्या हा कार्यक्रम तर 25 रोजी विसुभाऊ बापट यांचा कुटुंब रंगले काव्यात हा कार्यक्रम होईल. दिवाकर चौधरी यांच्या 26 रोजी देवाची या दारी हा कार्यक्रम, 27 जुलै रोजी साधना सरगम यांच्या बहारदार गीत गायनाचा कार्यक्रम रंगणार आहे, अशी माहिती महोत्सवाचे संयोजक आमदार हेमंत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या पत्रकार परिषदेला आमदार प्रताप पाटील चिखलीकर, सुभाष साबणे, नांदेड उत्तरचे जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, नांदेड दक्षिणचे भुजंग पाटील, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख माधव पावडे, महेश खेडकर, शहर प्रमुख दत्ता कोकाटे, मनपाचे विरोधी पक्षनेता बालाजी कल्याणकर, माजी विरोधी पक्षनेता दीपक सिंग रावत आदींची यावेळी उपस्थिती होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नाशिक पुणे विमानसेवा दुसऱ्याच आठवड्यात बंद, खर्च परवडत नसल्याची कंपनीची माहिती. वसमतच्या सराफा व्यापाऱ्यांचे अन्नदान करून पावसासाठी वरुण राजाला साकडे. मुंबईत डोळ्यांच्या साथीचा प्रादुर्भाव. आशिष शेलारांना शिवसेनेकडून पिसाळलेल्या कुत्र्याची उपमा. धर्माबाद तालुक्यात 23 ग्रामपंचायत निवडणूक, 175 जागांसाठी 441 उमेदवार. निधन वार्ता. बजरंग बंदेल, मीरा परमानी. आजचे सुविचार. निर्भयता हेच यशाचे खरे रहस्य. गजानन कदम. नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे वाढदिवस. माधुरी शानभाग, दिलीप शिंदे, श्रुती शेलार, सरिता सेठी, मयंक जाधव, किरण मुळे, मनोज घंटे, शरद पवार, समीर शिरोळे, सलमान खान, अनिरुद्ध उपासने या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अखेर मेघराज बरसले. कृषी विकासासाठी मोठी गुंतवणूक, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली. दहशतवाद हा जागतिक धोका, पंतप्रधान नरेंद्र मोदी. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती अशक्यच, मुख्यमंत्र्यांचा धाडसी निर्णय. आजपासून विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. आषाढी महोत्सव 24 ते 27 जुलै दरम्यान, आमदार हेमंत पाटील.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.